सुनेत्रा पवारांच्या राज्यसभेच्या उमेदवारीवरून ajitpawar गटात वाद, छगन भुजबळ म्हणाले, मी इच्छुक होतो. लोकसभा निवडणूक पार पडून आता महाराष्ट्रातील राजकीय पक्ष आणि जनतेला विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. या निमित्ताने शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यासह इतर नेत्यांचे राज्यव्यापी दौरे सुरू झाले आहेत. तसेच युती आणि आघाड्यांमध्ये बैठकांना सुरुवात झाली आहे. दुसऱ्या बाजूला पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील विधान परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत.
नाही, काल जे आहेत आमच्या मंत्रिमंडळातील सर्व सदस्य आणि आमच्या पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल खासदार आणि खासदार सुनील तटकरे अध्यक्ष, प्रांताध्यक्ष आणि मंत्री, त्या सगळ्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पूर्णपणे विचार झाला आणि त्या विचारांते सुनेत्राताई पवार यांना राज्यसभेसाठी उभं करायचं आहे, त्यांचा फॉर्म भरायचा, हा सर्वानुमते निर्णय झालेला आहे.
तुम्ही इच्छुक होता, तुमच्याबरोबर अजूनही अनेक.
हो, मी इच्छुक होतो. माझ्याबरोबर ते कोण आनंद परांजपेसुद्धा म्हटलं तर इच्छुक होते, बाबा सिद्दीकी होते, असे आणखीन कोण कोण 4-5 लोक असते. तर शेवटी जे आहे चर्चा अंती जो आहे पक्षाने तो आम्ही सगळ्यांनी मिळून तो निर्णय घेतला.
भुजबळ साहेब.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.